हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत masale bhaat, जसा लग्नाच्या पंक्तीत असतो तसा. तर त्यासाठी आपण काय साहित्य घेतले ते बघूया. आपण एक वाटी वाटाणे घेतलेत, एक वाटी गाजर घेतलं आहे, एक वाटी फ्लावर घेतलं आहे, एक वाटी बटाटे घेतलं आहे, मिरच्या घेतल्यात, आळं, लसूण आणि कढीपत्ता. तर आपण आता रेसिपी बघूया. तर मी इकडे दोन ग्लास छोटा तांदूळ घेतलेला आहे. या ग्लासाच्या मापाने अशा दोन ग्लास मी हा कोलम तांदूळ असतो तो घेतला आहे, बारीक एकदम छोटा तांदूळ आहे. आणि एक ग्लास मी इकडे एक ग्लास मी इथे इंद्रायणी घेतला आहे. आता मी इकडे वाटण करून घेणार आहे. पेस्ट करायची ग्रीन चिलीची, ग्रीन चिली, आळं आणि लसूण. तर तीन मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण मी इथे आठ पाकळ्या घेतलाय, आळं घेतलंय एक इंचपर्यंत, एक दोन इंचाचं घेतलंय. आता ह्याची पेस्ट बनवून घेऊया. कुकरमध्ये दोन टेबलस्पून ऑइल टाकून घेऊया. पाच सहा कढीपत्त्याची पानं आहेत ती टाकून घेऊया. दोन तेजपत्ता आहे, एक स्टार फूल घेतलंय मी, तीन लवंग घेतलेत, चार लवंग आहेत, चार लवंग घेतलेत, दोन पाच सहा काळी मिरी घेतल्यात. ही मोठी वेलची असते ना ती मी एक घेतले, फोडून घेतले मसाला वेलची. दोन छोट्या वेलच्या घेतल्या, छोटी वेलची. आता जे आळं लसूणचं आपण वाटण केलं ते टाकून घेऊया. आता आपण आळं लसूणची पेस्ट टाकून घेतली.
एक टीस्पून मी जिरं टाकते. तेलात मारायला मी म्हणजे विसरली जिरं, तर आता मी इथे थोडंसं तेल टाकून त्याच्यात टाकून घेते. इकडे मी दहा बारा काजू घेतलेत, ऑप्शनल आहे. जिऱ्याबरोबरच काजू पण तळून होतील. आता आपण हिंग टाकून घेऊया बारीक बारीक, तो पण मी ह्याच्यात टाकणार आहे. मी ते एक टेबलस्पून टाकते मीठ. मीठ टाकून घेतलं. कांदा जरा शिजून घेऊया आपण. या स्टेपमध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. इथे एक टीस्पून हळद टाकली, एक टीस्पून मिरची पावडर टाकली. भाज्या मी सगळ्या धुतल्या, ते बघा भाज्या सर्व धुवून घेतल्या स्वच्छ, आणि भाज्या आता ऍड करणार आहोत आपण, म्हणजे जरा मसाल्यामध्ये मुरतील भाज्या. आता मस्त भाजी मी परतून घेतले, मस्त कलर आला बघा आपला छानपैकी एकदम. दोन टीस्पून मी इथे मिरची पावडर टाकले. इकडे मी तीन टीस्पून गोडा मसाला घेतला, दीड टीस्पून मी गरम मसाला टाकला घरगुती. आता या स्टेपला आपण तांदूळ जो धुवून ठेवलेला होता स्वच्छ तो टाकणार आहोत. आपण दोन ग्लास साधा कोलम तांदूळ घेतलाय आणि एक ग्लास आपण इंद्रायणी राईस घेतलेला आहे. इंद्रायणी राईसनी काय होतं की वास छान येतो. आंबे मोहर असेल तर सर्वात चांगला, कारण मसाले भाताला आंबे मोहर तांदूळ खूप चांगला. तर आता आपण स्वच्छ धुतलाय तांदूळ. सुवासिक पण लॉंग ग्रेन नाही यूज करत, म्हणून मी बासमती नाही यूज केला इथे. तर आपण मिक्स करून घेऊया.
मस्त कलर आलाय बघा, लाल, पिवळा, हिरवा, मस्त कलर, एकदम रंगीबिरंगी वाटतोय. तर आता दोन मिनिटं आपण गॅसवर ठेवू, छान दिसत. आता आपण थोडं पाणी टाकून घेते, ज्याच्यामध्ये मिक्सरचं वाटण होतं त्याच्यातलं थोडं पाणी घेतलं मी. आता मी इथे दोन ग्लास पाणी टाकून घेतलं. मीठ पण तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करा. मीठ पहिले आपण टाकलेलं आहे, थोडं अर्धा चमचा मी परत मी इथे थोडासा आहे बघा, एवढंसं गूळ घेतलं आहे. ऑप्शनल आहे, हवा तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी काय नाही. आता आपण कुकर लावून घेणार आहे. इथे आपण दोन टेबलस्पून तूप टाकलं. तूप पण ऑप्शनल आहे, हवं तर टाका, नाही तर काय नाही. आता दोन टेबलस्पून तूप टाकून झालेलं आहे. आता आपण झाकण लावून घेऊया. इथे आपण दोन शिट्ट्या घेतल्यात कुकरला आणि आता झालेला आहे आपला masale bhaat सुटसुटीत असा छानपैकी. तर आपण सर्व करूया. तर आपण सर्व करून घेऊया आपला masale bhaat. तर मस्त असा हा masale bhaat तयार झालेला आहे. तर हा तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि मला नक्की कळवा तुमचा कसा झालेला ते. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.